नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सुरेश मते, Chirayu Ayurveda, Gangapur road, Nashik. आपण आता ह्या सत्रामध्ये हिवाळ्यात होणारे आजार आणि त्याचे कारणं आपण शोधूया. शरद आणि हेमंत ऋतू, ह्या ऋतूमध्ये हा संधिकाळ असतो. यालाच आपण थंडीचे दिवस, थंडीचा ऋतू असे म्हणतो आपण. तर ह्या काळामध्ये आपल्याला साधारणतः पित्त प्रकोपित होतं. आपल्या पेशींमध्ये साचलेलं जे पित्त असतं ते उन्हाळ्यामध्ये सूर्याच्या उष्णतेने ते वितळतं, ते पसरतं आणि त्यालाच आपण पित्तप्रकोप म्हणतो. हा पित्तप्रकोप त्वचेचे विकार, केस गळती, सांधेदुखी असे आजार निर्माण करू शकतो. हिवाळ्याचा ऋतू यालाच आपण आदानकाळ म्हणतो. या काळामध्ये अग्नी प्रचंडपणे प्रदीप्त झालेला असतो आणि ह्या प्रदीप्त अग्नीमुळे आपल्याला या काळामध्ये आपल्या शरीराचं बळ वाढवायची संधी असते. पण त्यासाठी आपण काय करायला हवं आणि काय करू नये या संदर्भात आपण चर्चा करूया. संधी काळ म्हणजे शरद आणि हेमंतमध्ये साधारणतः सांधेदुखी, केस कोरडे होणं, नंतर त्वचेचे विकार हे का घडतं? तर या काळामध्ये जास्तीत जास्त जमिनीत पावसाळ्यामध्ये साचलेले जे काही ॲलर्जन्स असतात ते हिवाळ्यामध्ये सगळे वातावरणात मिक्स होतात. शेतामध्ये शेतकरी पिकं काढतात, त्याच्यातनं अनेक प्रकारचे बारीक कण, तूस बाहेर वातावरणामध्ये मिश्र होतात, ते आपल्या श्वासातनं आपल्या शरीरात जातात आणि त्याच्यातनंच ॲलर्जी, सर्दी, खोकला असे विकार आपल्याला जाणवू शकतात. त्यावर आपण आपला आहारविहार कसा असावा, आपण काय करावं आणि त्यावर आयुर्वेदिक काय उपचार करावे या संदर्भात आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम या काळामध्ये सांधेदुखीचा हा एक मोठी समस्या असते. सांधेदुखी म्हणजे प्रत्येक सांध्यांच्या ठिकाणी सुया टोचल्यासारख्या वेदना होतात, कधीकधी तिथे सूज येते, त्यालाच संधिगत वात किंवा वातव्याधी असं आपण म्हणतो. तर वातव्याधीसाठी जो काही आहारविहार आहे तो फार महत्त्वाचा आहे. ज्यांना वातविकार किंवा वाताच्या समस्या असतात किंवा सांध्यांच्या समस्या असतात ते त्यांनी नेहमी आपला आहार थोडासा कोष्ण किंवा कोमट किंवा उष्ण असा आहारविहार करावा. त्याच्यामध्ये तूप हे अमृत सांगितलेलं आहे. त्यात गाईचं जे तूप आहे ते अमृतासमान आहे. ते तुमच्या सगळ्या आजारांवरती तुम्हाला ते उपयोगी ठरू शकतं. गाईचं तूप हे सकाळी कोमट पाण्यात टाकून जर घेतलं तर संधिगत वात जो असतो त्याला स्नेहनाचं एक उपचार म्हणून आपण करू शकतो. संधिगत वातामध्ये साधारणतः आंबवलेले पदार्थ टाळावे.
आंबवलेल्या पदार्थांमुळे वातव्याधी वाढतो. डाळीचे पदार्थ ज्याच्यातनं वातव्याधी वाढतो. अवेळी जेवण टाळावं. जेवणाच्या वेळा ज्या दिलेल्या आहेत त्या वेळेत जेवण करायला हवं. साधारणतः सकाळचा नाश्ता जो असतो ते 8 ते 9च्या दरम्यान करावा. दुपारचं जेवण जे असतं ते साधारणतः 11 ते 1च्या दरम्यान करावं आणि रात्रीचं संध्याकाळचं जेवण जो आहार असतो तो अल्प असावा आणि हलका असावा आणि त्याचं पण घ्यायचं परत जे काही वेळ आहे ती साधारणतः 5 ते 7, जास्तीत जास्त संध्याकाळी 8च्या आत जेवण करावं. रात्री झोपताना 1 ग्लास कोमट पाणी, त्याच्यामध्ये परत 1 चमचा गाईचं तूप टाकून घ्यावं. यानुसार आपण आपल्या जेवणामध्ये किंवा आहारामध्ये जर आपण स्निग्ध पदार्थ असे अल्प प्रमाणात का होईना आपण जर वापरले तर त्याच्या आपल्या सांध्यांवरती एक छान आपल्याला फायदा होऊ शकतो. आयुर्वेदानुसार संधिगत वातासाठी पंचकर्मामध्ये बस्ती ही एक सर्व उत्तम अशी चिकित्सा आहे. बस्ती ही कोणीही साधारणतः बस्ती काळानुसार किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण करू शकतात. संधिगत वातासाठी लोकल जसे ट्रीटमेंट पण असतात. संधिगत वातासाठी ज्या ठिकाणी सांधेदुखी असते किंवा संधिगत वात निर्माण झालेला असतो त्याला स्थानीय चिकित्सा म्हणतात. जसं गुडघा दुखत असेल तर त्याला जानुबस्ती म्हणतात. कंबर दुखत असेल तर तिथं कटिबस्ती आपण घेऊ शकतो. मान दुखत असेल तर तिथे ग्रीवाबस्ती आपण घेऊ शकतो. यानुसार आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच आपण पंचकर्माची चिकित्सा तत्पूर्वी करून घ्यावी. पुढचे विकार आपण जर म्हणला तर त्वचा विकार, त्याच्यामध्ये पित्त प्रकोपामुळे त्वचेमध्ये शीतपित्त किंवा खाज येणे किंवा त्वचा कोरडी होणे हा एक समस्या फार मोठी आहे. तर यासाठी आपण काय करायला हवं, कारण ही समस्या जी उद्भवते त्याच्यामध्ये शारीरिक आंतरिक जे काही आपल्या बदल घडतात किंवा दोष प्रकोपित होतात, तर त्या प्रकोपित दोषांमुळे साधारणतः पित्त आणि रक्त असे दोन धातू साधारणतः त्याच्यामध्ये सुरुवातीला दूषित होतात आणि आपल्या त्वचेवर ती समस्या त्वचा रोगाच्या रूपाने निर्माण होत असते. त्याच्यासाठी सुद्धा आयुर्वेदामध्ये नाना प्रकारच्या छान चिकित्सा सांगितलेल्या आहेत. पंचकर्माद्वारे सुद्धा रक्तमोक्षण करून आपण ती समस्या कमी करू शकतो. त्याचा पुढचा आजार जो आपण म्हणतोय, साधारणतः सर्वात कॉमन समस्या जी झालेली आहे ती केसांची समस्या. केस गळती, अवेळी केस पांढरे होणं, केस गळणं, केसांचं टेक्स्चर जे असतं ते पातळ होणं, अशा अनेक समस्या ज्या आहेत ह्या का होतात? केस म्हणजे एक प्रकारचं झाडच असतं. झाडाचं जसं मूळ जमिनीत असतं आणि पानं वरती असतात, तर त्याच पद्धतीने आपल्या केसाचं मूळ हे आपल्या त्वचेच्या खाली असतं आणि त्या झाडाला किंवा त्या मुळाला जर आपण पोषक घटक दिले नाही तर ते झाड निश्चितच ते कोमसतं किंवा वाळून जातं आणि हळूहळू ते खाली गळून पडतं. त्या पद्धतीनेच केस गळतात. तर त्या हिशोबाने आपल्याला ह्याच्यामध्ये केसांच्या मुळाशी पोषण करणं, बृहन चिकित्सा, पोषण चिकित्सा करणं फार महत्त्वाचं आहे. तर त्यावरसुद्धा शिरोधारा किंवा तत्सम जे काही आयुर्वेदामध्ये चिकित्सा सांगितलेली आहे ती डॉक्टरच्या सल्ल्यानुसार करायला पाहिजे. आयुर्वेदशास्त्र हे आपल्या साधारणतः 5000 वर्षापासूनचं शास्त्र आहे. सर्वोत्तम शास्त्र आज मितीला आपल्या भूतलावरती उपलब्ध आहे आणि त्याचा अंगीकार जरूर प्रत्येकाने करावा. पुढची समस्या जी आहे ती आपल्या शरीरामध्ये पोटाचे विकार, अपचन, लिव्हर समस्या, अपचन, पित्त वाढणे, गॅस होणे, मूळव्याध होणं, फिशर होणं, तर ह्या समस्या ज्या आहेत ह्या आपल्या शरीरातील वातव्याधी वाढल्यामुळे किंवा पित्ताचा प्रकोप झाल्यामुळे होत असतात. तर त्याच्यासाठी आपण लिव्हरची काळजी घेणं खूप अत्यंत गरजेचं आहे. लिव्हर ही शरीरातील सगळ्यात मोठी अंतःस्रावी ग्रंथी आहे आणि तिची जर काळजी घेतली तर आपल्या शरीरामध्ये होणारे जे काही आजार आहे, अपचन, गॅसेस होणारे असतात, वातव्याधी असतात, त्यावर आपण आयुर्वेदानुसार उपचार करून त्याच्यावरती आपण नियंत्रण आणू शकतो. लिव्हरसाठी आयुर्वेदामध्ये बस्तीकर्म सर्वोत्तम आहे. बस्ती, त्यानंतर विरेचन सांगितलेलं आहे. आयुर्वेदशास्त्रामध्ये आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार हे उपचार आपण जरूर करून घ्यावे. त्वचेसाठी वृक्षत्वचा किंवा त्वचेवर खाज येणे, तर त्यासाठी आयुर्वेदामध्ये स्नेहन, स्वेदन, अभ्यंगम हे सर्वोत्तम उपचार सांगितलेले आहे. शिरोधारा केसांसाठी, डोक्यासाठी अतिउत्तम आहे. शिरोधाराने मनशांती होते, आपल्या शरीरातील हार्मोन्सवर नियंत्रण येतं आणि त्याचं जे काही सिक्रिशन असतं तर ते पण छान प्रकारे आपल्या शरीरामध्ये होतं आणि आपल्या शरीरामधील होणारे व्याधींवर आपण निश्चितच विजय मिळवू शकतो. हिवाळ्यातील आहार कसा असावा? हिवाळा म्हटलं की अग्नी प्रदीप्त झालेला असतो, जठराग्नी म्हणतो आपण त्याला, आणि तो आपल्या जठर म्हणजे आपल्या पोटामध्ये असतो. सूर्याच्या उष्णतेने तो या दिवसांमध्ये अगदी प्रदीप्त होतो. तर त्यासाठी आहार कसा असावा? आपला आहार ह्या दिवसांमध्ये स्निग्ध स्वरूपाचा असावा, कोष्ण उष्ण स्वरूपाचा असावा आणि हलका स्वरूपाचा असावा, पण त्याच्यामध्ये पोषक घटक जरूर असावे. कारण आपल्या हाडांसाठी कॅल्शियम गरजेचं आहे, व्हिटॅमिन डी गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये 15 मिनटं तरी आपण बसावं, जेणेकरून आपल्या त्वचेखाली व्हिटॅमिन डी नावाचं जीवनसत्व तयार होतं. आपल्या आहारामध्ये साधारणतः या दिवसामध्ये बघा, गूळ, तीळ, भाजलेले शेंगदाणे याचा जर आपण वापर केला तर आपल्याला कॅल्शियमचे जी काही आवश्यकता असते ती आपल्या शरीरामध्ये वाढते. आपल्या मांसपेशी मजबूत करण्यासाठी आपल्याला प्रोटीनची गरज असते. त्याच्याबरोबर स्निग्ध पदार्थ, गाईचं तूप सर्वोत्तम सांगितलेलं आहे. गाईच्या तुपाने आपल्या शरीरामध्ये जेवढी काही लुब्रिकंट असतात किंवा पोटासाठी उपयोगाचे घटक असतात ते गाईच्या तुपातनं मिळतं. त्याला आपण पंचामृत सारखंच त्यातला एक घटक हा गाईचं तूप आहे, अमृतासमान आहे. तर त्याचा वापर जर आपण प्रमाणात जर केला तर निश्चितच आपल्या शरीराला त्याच्यातनं खूप फायदा होऊ शकतो. आपल्याला आरोग्याबद्दल ही माहिती जर आवडली असेल तर आपण हा व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा आणि वेळोवेळी पुढील जर कधी माहिती आपल्याला हवी असेल तर ह्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा.